घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्राथमिक शिक्षण साताऱ्याच्या भूमीत झाले आहे. युगपुरुषांच्या जयंतीनिमित्त वाजवणारे डीजे डॉल्बीमुळे समाजाची अधोगती होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त no D J no dance only education असे स्लोगन घेऊन तरुण पिढी जयंती साजरी करत आहे. साताऱ्याच्या याच भूमीतून त्यांची जयंती शैक्षणिक साहित्याचे वाटपाने करण्याचा निर्धार केला आहे. दोन हजार M P S C, U P S C, army भरती, पोलीस भरती करणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना याचे वाटप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोरेगाव विधानसभामध्ये People's Republic Party of India आमदार महेश शिंदे मित्र समूह यांच्या वतीने करण्यात येत आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती याही वर्षी सालाबादप्रमाणे आपण मोठ्या उत्साहात पार पाडत आहोत. No D J no dance only education हे स्लोगन घेऊन आपण मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील तरुण पिढीला डान्सकडे नव्हे तर पुस्तकाकडे घेऊन जाण्याचा आमचा संकल्प आहे. या ठिकाणी M P S C, army भरती, पोलीस भरती तसेच जनरल नॉलेजची पुस्तकं पूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात आपण मोठं वा वाटप करणार आहोत. या ठिकाणी युवकांना पोलीस भरती किंवा आर्मी भरतीमध्ये जात असताना काही अडचण आल्यास त्यांनी त्वरित आमच्याशी संपर्क साधावा. हा संकल्प घेऊन आम्ही संपूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात मोफत पुस्तक वाटप करत आहोत. आदरणीय आमदार महेशदादा शिंदे युवा मंच, श्री राहुल बर्गे युवा समूह तसेच श्री रमेश उबाळे युवा समूह व पीपल्स रिपब्लिकन पार्टी पश्चिम महाराष्ट्र यांच्या वतीने, यांच्या सौजन्याने हे पुस्तक वाटप आपण करत आहोत. चला तर मग याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात पार पाडूयात. युवा पर्व ही जयंती शैक्षणिक जयंती फक्त युवकांसाठी. तर सर्व युवकांना माझी नम्र विनंती आहे, आपण याचा लाभ घ्यावा. जय भीम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.